आमची संगमनेरी शेळी आहे ही. आणि आम्ही ना एक बिट्टल बोकड घेतलेला आहे. ते बिट्टल बोकड्यापासून आहे ना, हे बघा, हे छोटं छोटं बाळ झाले. हा पण छोटा बोकडच आहे बरं का. पण मला पाट आवडत होती, पण आता अजून एक होणार आहे, मग बघू काय होतंय ते.
डोळे.
पाट झाली तर चांगलीच आहे. सगळेच बोकडे म्हणलं का मग ते काय उपयोगाचे नाही राहती, आहे की नाही? एखादी तरी पाट पाहिजे.
चलो.
होईन पाट आता असं वाटतंय.
आलो एक 5 मिनिटं.
हे बघा, ही संगमनेरी शेळी आहे आमची. ही सुद्धा आहे ना सानेन क्रॉस आहे पहिलीच आणि फार जुनी शेळी आहे, एकदम चांगली. ते बघा, ते बिट्टल बोकड लागलं उभं राहायला लगेचच. हं? येणार आहे बाळ, येणार आहे. उठू नको बोलतो हा.
तुम्हाला घेऊ का द्यायचं?
घे ना.
<laughs>
शेपूट शेपूट छोट छोट बाळाला. ते बघ, बाळाला छोट छोट शेपूट आहे.
हा.
बघितलं का? बाळाला छोट छोट शेपूट आहे. हं? शेळीला पण आहे लई दमाने.
कान पाय. त्यांना केस लय दाट असते, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही.
उठली नाही म्हणजे बरं महिना घरी.
नाही उठत ती, ती ताकदच नाही दिलं.
नाही, ती जुळीतली
हा हा.
आणि ही गेली शेळ्या गाया आणायला.
चांगलं झालं रे.
चांगलं झालंय.
तब्येत काय त्याची?
ती मागाची जनली असती पण ती खाली. छान छान बाळ झालं. कसं बाळ झालं बाई?
खाते.
खात नाही, चाट येतो त्याच्या मम्मी ती चाटी ती त्याला.
<laughs>
अं? खात नाही ती, चाटी ती मम्मी त्याची. जाऊ का मी सुट्टी बाळ पाहुणे?
फुगा आला तिला फुगा. पडले तर बसते.
हा हा.
आजी, ते काय आहे?
एक कलडू झालाय, अजून एक व्हायचंय, त्याच्यामुळे मग ते पाहतात इकडून इकडून पळून पळून.
फुगा आहे. <laughs> तोच छोटा बच्चा, छोटा बॉम्ब आहे. छोटा बॉम्बला उचलू उचलू का बाजूला?
हे बघा, हा दुसरा पण बोकड झालाय. मला वाटलं होतं पाठ झाली असती तर बरं वाटतं थोडं जरा, पण आता बरं झालं. चला जाऊ दे, बोकड तर बोकड, आता काय काही इलाज नसतो. हे बघा किती छान बोकड झालाय हा पण. याला जरा थोडा पांढरा पांढरा आणि काळा असा कलर झालाय. हा प्लेन काळा आहे. ते बघा, हा किती चांगला झालाय. दोन्ही बोकड झाले. <laughs> शेळी सानेने पांढरी पण तिला पहिल्यांदाच काळी करड झाली, नाही तर तिला आतापर्यंत तिच्या सगळ्या पांढऱ्या शेळ्या आहेत, नाही का? एक सुद्धा तिची काळी नाही आतापर्यंत. हे पहिल्यांदाच काळे झालेत. ते बिट्टल बोकड असल्यामुळं हे काळे झालेत. हे का प्यायला उठाय बघत आहे का, त्याला भूक लागली. ती लवकर झालंय ना मागाशी, ही आत्ता झालंय उशिरा बोकडच झालं. बरं चल, बरं झालं. दिलं का तिला खायला ती सोयाबीन बाजरी? तिला कर तिकडं.